त्या पुशसाठी आपल्याला बोलावंच लागेल. आणि आपला कार्यक्रम आहे, आपण भाषण भीषण ठरून बिरून काहीच येत नसतो. यूट्यूबला ब्युट्यूबला माईच्यान जे मनाला वाटलं ते बोलतो. महाराष्ट्रात कोणी एका मीडिया माध्यमातून शिवा देणारा आपण विचारच केला नाही. कारण प्रॉब्लेम काय माहिती आहे का, तुम्ही तुमच्या तोंडावर कोणी बोललं विचार आहे, तुमच्या माघारी लोक डायलॉग मारतील, माघारी काही बोलतील. आता तू इथं तयारी करायला लातूरला आला, छानपैकी अभ्यास करू लागला तर तुला हल्टिंग गाडीने जावं लागेल रात्रीच्या. काही काही मग भाषा कळत नसेल ते डायलॉग हाणील, I am living in metro city the name of Latur, त्या तोंडावर उलट्या झापडा हाणील. आगाव भपारे हाणायचेच नाही, जे आहे ते खरंच. उगा काय आलं, तिच्यासोबत बसला, तिला घेऊन कॉफी शॉपला, ती खायली पिझ्झा, बाप्पा. अरे म्हणजे तिच्या नादी लागायचं नाही, माईच्यान सांगतो अनुभवा अंती. अरे मग लय हुशार होतो, लय अभ्यास करतो, डीएड सीईटीला फक्त तिच्यामुळे सहा मार्कांनी रिझल्ट गेला. आता फक्त हे माझ्या बायकून ऐकून आहे, बायको म्हणणार कोण होती ती, वांधे. पुन्हा काय होते माहितीये का, मुलींना पण विनंती, आपण खेड्यातून आलो, खेड्यातून आल्याच्या नंतर आपली संस्कृती विसरायची नाही. तर होते काय माहिती, पोरग हिच्यासोबत कॉफी शॉपला बसलं, काट्याचा चमचा आहे पाय असा, हा थांब थांब, मला माहित आहे जे जास्त आरडाले का ते उपासी मित्र म्हणलं, याच्या नशिबात काही चालेल नाही आणखी. तर वांदे काय माहिती आहे का, हे तिच्यासोबत कॉफी शॉपला बसते आणि हिनं मागवला पिझ्झा, हे वरतून कांदा असते ना, पहा अभ्यास. आता काही काही पोरी म्हणतात मग तुला तुला कसं काय माहित, हा थांबा, त्याचं लगेच म्हणाल हा. तर पोरं पोरीसोबत बसल्यावर प्रॉब्लेम काय होते, काट्याचा चमचा असते. आपल्याला आपलं आयुष्य बदलायचं सर्वात महत्वाची गोष्ट आहे. वांदे काय होले, एका रूममध्ये तुम्ही चौघ जण आहेत, चारपैकी अभ्यास करायला, छान अभ्यास चालू आहे, एकाच्या हृदयाचे तार जुटलेले आहेत. आकडा आकडा मी बोललेलं ज्याला कळत नाही ते नाबालिक आहे, पहिलेच म्हणून. आता समजा एखाद्याने विचारलं नेमकं हृदयाचे तार म्हणजे काय, तर तू जागतिक हनुमान जयंती साजरी कर, है ना, कॉमन है ना. हा थांब थांब, प्रॉब्लेम काय माहिती आहे का, तर आमचं पोरगं छान पद्धतीने अभ्यास करते, सर्व काही सुरळीत चालतंय, एका रूममध्ये चौघ जण असतात, औशातून तेलंग निलंग्यातून आले आणि अभ्यास करू लागले, छान अभ्यास चालू होता. अभ्यास चालू असल्यावर एकाच्या हृदयाचे तार गावाकडे जुटलेले आहेत, दिसायला थांब थांब मी तुझ्यापाशी येईल.